चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. तीनशे पंधरा स्क्वेअर फूट जागेमध्ये हे एक शॉप पंचावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे. या शॉपचं लोकेशन आहे कॅम्प रोड, बी एन एस स्क्वेअरच्या बाजूला छोटं डीमार्ट आहे. एक्झॅक्ट छोटं डीमार्टच्या समोर डागा सफायर प्लाझा बनलेला आहे. त्या डागा सफायर प्लाझामध्ये हे शॉप दुसऱ्या माळ्यावर म्हणजेच दुसऱ्या मजल्यावर किंवा सेकंड फ्लोअरवर आहे. बघू शकता या शॉपच्या खाली फ्रुटालो आहे, आणखी एक शॉप वरती आहे, आणखी त्याच्यावरती हे शॉप आहे. जवळपास तेराशे पंधरा स्क्वेअर फूट जागेमध्ये हे शॉप आहे. बघू शकता कॅम्प परिसरमधील हे फ्रुटालो शॉप आहे आणि या फ्रुटालो शॉपमध्ये असलेली गर्दी. हा पॅसेज आहे, समोर ओपन आहे आणि हे बाजूलाच ओमिका हॉटेल दिसते आपल्याला. खूप प्रसिद्ध असं कॅम्पवरील ओमिका हॉटेल. या ठिकाणी आपल्याला कार पार्किंग पण उपलब्ध आहे. बघू शकता कार पार्किंग. या डागा प्लाझा चा समोरचा व्ह्यू असा दिसतो. समोर जवळपास खूप मोठंसं two wheeler parking, open parking. हा कॅम्प रोड आहे जो की डायरेक्ट विद्यापीठ चाललो जात आहे आणि हा रोड सरळ इरविन स्क्वेअरकडे जातो. बघू शकता डीमार्ट, अगदी डीमार्टच्या ऑपोजिट हे शॉप विक्रीस उपलब्ध आहे. भव्य दिव्य अशी या ठिकाणी गर्दी आपल्याला चोवीस तास पाहायला मिळते. या डागा प्लाझामध्ये दुसऱ्या मजल्यावर तीनशे पंधरा स्क्वेअर फूटमध्ये हे शॉप विक्री आहे. म महत्त्वाचं म्हणजे या प्लाझामध्ये जवळपास तीन लिफ्ट आहे. बघू शकता ही पहिली लिफ्ट, याच्याच बाजूला दुसरी लिफ्ट आहे ही आणि आतमध्ये ही तिसरी लिफ्ट. आता लिफ्टमधून आपण वरती जाऊया. जवळपास ॲटोमॅटिक लिफ्ट आहे आणि यामध्ये बाहेरचा फ्रंट दिसू शकते. काच पण लावलेला आहे जेणेकरून बाहेरचा फ्रंट खूप छान प्रकारे आपल्याला पाहायला मिळतो. तर ही लिफ्ट सातव्या माळ्यापर्यंत बनलेली आहे. बघू शकता हा काच जो मी बोललो आता.
या ठिकाणी आपल्याला दोन लिफ्ट आहे आणि समोरून एक लिफ्ट आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी प्रत्येक फ्लोअरवर असलेलं बाथरूम खूप पॉश बाथरूम आहे आणि रोज ह्या पायऱ्या पण आहे, जेणेकरून पायऱ्यानं पण वरती येता येईल. संडास बाथरूम बघू शकता, लेडीज अँड जेंट्स प्रत्येक ठिकाणी क्लीन आणि नीट असं स्वच्छ वॉशरूम बाथरूम आपल्याला या ठिकाणी प्लाझामध्ये पाहायला मिळतो. हे शॉप आहे जी तीनशे पंधरा स्क्वेअर फूटमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणालाही शॉप विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. बघू शकता ही शूट रात्रीला केलेली आहे जवळपास अकरा वाजता, म्हणून या ठिकाणी सर्व शॉप बंद पाहायला मिळले आपल्याला. आणि हा रात्रीचा व्ह्यू अमरावतीचा वरून लिफ्टमधून काढलेला काचेतून. अशा प्रकारे तीनशे पंधरा स्क्वेअर फूटमध्ये पंचावन्न लाखात हे शॉप डागा प्लाझा या ठिकाणी विक्री आहे. धन्यवाद.